नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आपल्या देशामध्ये काँग्रेस नावाची एक जमात आहे. या जमातीचं एक वैशिष्ट्य आहे, सत्तेवर असो किंवा सत्तेवर नसो, ही जमात कायम पाकिस्तानच्या प्रेमात पडलेली दिसते, पाकिस्तान प्रेमी वक्तव्य करताना दिसते आणि त्याचं कारण स्पष्ट आहे. पाकिस्तानचा जन्मच मुळात काँग्रेसमुळे झाला. काँग्रेसकडे पाकिस्तानचं पितृत्व येतं आणि त्यामुळे पाकिस्तानचा डीएनए आणि काँग्रेसचा डीएनए सारखाच आहे. अमिताभ बच्चन यांचा एक सुपरहिट सिनेमा काही वर्षापूर्वी रिलीज झाला होता. या सिनेमाचा एक संवाद जबरदस्त आहे. अमिताभ म्हणतो की बेटे डीएनए को तकलीफ होगी तो बाप डीएनए चिल्ला उठेगा. पाकिस्तानला काही त्रास झाला, पाकिस्तान अडचणीत आला तर काँग्रेस नेत्यांना प्रचंड त्रास होतो. ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, पाकिस्तानच्या जखमांवर फुंकर घालण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो या डीएनएमुळेच. ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या दिवशी भारताचा सपशेल पराभव झाला होता, अशा प्रकारचं वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेलं आहे. हे वक्तव्य मागे घेण्यास किंवा या वक्तव्याच्या संदर्भात माफी मागण्यास त्यांनी सपशेल नकार दिलेला आहे. या वक्तव्यानंतर पृथ्वीराज चव्हाण पाकिस्तानमध्ये हिरो बनले. पाकिस्तानी मीडियाने त्यांचं हे वक्तव्य उचलून धरलं. अशा आशयाचे वक्तव्य याच्यापूर्वी पाकिस्तानने केलेलं आहे. पाकिस्तानने वारंवार दावा केलेला आहे की आम्ही भारताची राफेल पाडली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा हा दावा केलेला आहे. परंतु त्यांची समस्या वेगळी होती. पाकिस्तानचा लंगोट घसरत होता आणि पाकिस्तानच्या नेत्यांना हा घसरणारा लंगोट सावरायचा होता. त्यामुळे पाकिस्तानी नेत्यांनी हे लंगोट सावरण्याचं काम केलं. डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचा लंगोट सावरला. इथे प्रश्न हा निर्माण होतो की पृथ्वीराज चव्हाण यांना पाकिस्तानचा घसरलेला लंगोट सावरण्याची गरज काय होती? चालू वर्षाच्या मे महिन्यामध्ये भारताने Operation Sindoor राबवलं होतं. हे ऑपरेशन भारताने नंतर पॉज केलं. हे ऑपरेशन पॉज केल्यानंतर सुद्धा आता सहा महिन्याचा काळ उलटून गेलेला आहे आणि सहा महिन्यानंतर ऑपरेशन सिंदूरचा पार्ट टू राबवण्याची वेळ आल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांचं हे ताजं वक्तव्य समोर आलेलं आहे. आपल्या देशाचं एक वैशिष्ट्य आहे, देशाची सुरक्षा असो, देशाचं सार्वभौमत्व असो, याच्या संदर्भात कोणीही वाटेल ती वक्तव्य केली तरी कायद्याचे लांब हात त्यांचं काहीही उपटू शकत नाहीत. आणि ही जी वक्तव्य अशा प्रकारची लोकं करतात ती वक्तव्य सिद्ध करण्याची जबाबदारी त्यांच्यावर कधीच नसते. त्यामुळे परवाना मिळाल्यासारखे हे नेते अशा प्रकारची वक्तव्य सातत्याने करत असतात. ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आपल्या सेनाधिकाऱ्यांनी नियमितपणे पत्रकार परिषदा घेतल्या, भारताची भूमिका मांडली. परंतु ही भूमिका मांडताना त्यांनी पुरावे सुद्धा जनतेच्या समोर मांडले, जगाच्या समोर मांडले. उपग्रहांनी घेतलेली छायाचित्र जनतेच्या समोर ठेवली आणि आपले दावे सिद्ध केले. पाकिस्तानने फक्त दावेच केले, पाकिस्तानने कोणत्याही प्रकारचे पुरावे समोर मांडले नाहीत. आता ऑपरेशन सिंदूरच्या बाबत सेनाधिकाऱ्यांनी जी माहिती दिली त्याच्या पलीकडे, त्याच्यापेक्षा वेगळी दुसरी काही माहिती जर पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे असेल तर ती त्यांनी निश्चितपणे जनतेच्या समोर मांडली पाहिजे. परंतु जनतेच्या समोर ही माहिती देताना त्यांनी पुरावे सुद्धा सादर केले पाहिजेत. पृथ्वीराज चव्हाण फक्त भूमिका मांडतायत, पुरावे मात्र देत नाहीयेत. पृथ्वीराज चव्हाण यांची पुण्याई निश्चितपणे एवढी नाहीये किंवा त्यांच्या काँग्रेस पक्षाची पुण्याई सुद्धा एवढी नाहीये की त्यांनी वक्तव्य करावी आणि जनतेने त्याच्यावर विश्वास ठेवावा. उलट काँग्रेसची परंपरा काय आहे?
काँग्रेसची परंपरा पाकिस्तानची चाटण्याची आहे. काँग्रेसची परंपरा पाकिस्तानच्या समोर वाकण्याची आहे. पाकिस्तानच्या समोर झुकण्याची काँग्रेसची परंपरा आहे. त्याच्यामुळे चव्हाण जे काय म्हणतायत त्याच्यावर विश्वास ठेवणं हे गरजेचं नाहीये, अत्यंत अनावश्यकच आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पहिल्या दिवशी काय झालं याची भाकड कथा पृथ्वीराज चव्हाण सांगतात, परंतु ते जे सांगतायत ते शंभर टक्के असत्य आहे, सरासर खोटं आहे. जर भारताचा पराभव झाला असता तर पाकिस्तानने पांढरं निशाण फडकवलं का असतं? भारताने पाकिस्तानवर क्षेपणास्त्रांचा असा अचूक आणि जबरदस्त मारा केला, त्याच्यामुळे पाकिस्तानचे पुठ्ठे सुजले आणि पाकिस्तानला नाईलाजाने पांढरं निशाण फडकवावं लागलं. आपण सगळे हल्ले क्षेपणास्त्राने केले असताना आपल्याला बारा लाख सैन्याची गरज काय, अशा प्रकारचा प्रश्न सुद्धा पृथ्वीराज यांना पडलेला आहे. हा प्रश्न त्यांच्या पक्षाचे खूप मोठे नेते जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा पडला होता. त्यांना तर असं वाटत होतं की भारताला सैन्याची गरजच नाहीये. त्यांचा असा दावा होता की आपल्याला कोणाशी लढाई करायचीच नाहीये, मग सैन्याची काय गरज? सैन्याची गरज काय असते हे नेहरूंना एकोणीसशे बासष्ट मध्ये कळलं, जेव्हा चीनने भारतावर आक्रमण केलं आणि त्यांचा जो समज आहे तो समज नसून बावळटपणा आहे हे सिद्ध केलं. बावळटपणा ही काँग्रेसची परंपरा आहे. ही परंपरा देश स्वतंत्र झाल्यापासून काँग्रेसने सुरू केली, जवाहरलाल नेहरू यांनी सुरू केली आणि तीच बावळटपणाची परंपरा काँग्रेसचे नेते आज तागायत खांद्यावर घेऊन फिरतायत हे चव्हाणांच्या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसवाले ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात जेव्हा केव्हा एखादं वक्तव्य करतात, प्रश्नचिन्ह उपस्थित करतात, सवाल उपस्थित करतात, तेव्हा खरोखर आश्चर्य वाटतं. कारण जेव्हा जेव्हा या देशामध्ये काँग्रेसची सत्ता होती, हा देश बॉम्बस्फोट आणि घातपाताने हादरून जात होता. युपीएच्या काळात तर बॉम्बस्फोटांचं सत्र थांबतच नव्हतं. मुंबई दोनदा हादरली. एकोणीसशे त्र्याण्णव साली मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट झाले, तेव्हा कदाचित पृथ्वीराज चव्हाण सत्तेवर नसतील, परंतु त्यांचा पक्ष सत्तेवर होता, राज्यात सुद्धा आणि केंद्रात सुद्धा. तीच परिस्थिती दोन हजार आठ साली होती. दोन हजार आठ साली तर पृथ्वीराज चव्हाण हे केंद्रातल्या युपीए सरकारमध्ये पीएमओचे राज्यमंत्री होते. सोनिया गांधी यांचे अत्यंत विश्वासू होते, अत्यंत निकटवर्ती होते. त्या काळामध्ये काँग्रेसचे नेते वाळूत तोंड खुपसून बसले होते आणि पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा नेमकं तेच केलं. इतका भयंकर हल्ला झाल्यानंतर काँग्रेसवाल्यांचं रक्त उसळलं नाही, त्यांनी पाकिस्तानला कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर दिलं नाही. ही सगळी मंडळी षंढासारखी शांत बसली होती आणि तीच मंडळी आज ऑपरेशन सिंदूरच्या संदर्भात केंद्र सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतायत, केंद्र सरकारच्या कारवाईबद्दल प्रश्न उपस्थित करण्याचा प्रयत्न करतायत. काँग्रेसचा इतिहास हा नाकर्तेपणाचा आहे, नपुंसक इतिहास आहे पूर्णपणे. सव्वीस अकराचा जेव्हा हल्ला झाला तेव्हा पृथ्वीराज चव्हाण केंद्रात होते आणि त्यावेळी त्यांनी अशी माहिती पत्रकारांना दिली होती की या हल्ल्यानंतर जवळजवळ पंधरा मिनिटं पोलिसांचं सुद्धा मोबाईल नेटवर्क अत्यंत जॅम झालं होतं, वायरलेस यंत्रणा सुद्धा ठप्प झाली होती. त्यांनी घोषणा केली होती की पोलिसांना सॅटेलाइट फोन उपलब्ध करून दिले जातील. त्यांनी घोषणा केली की पोलिसांना अत्याधुनिक रेडिओ यंत्रणा उपलब्ध करून दिली जाईल की जेणेकरून संकटाच्या काळामध्ये जो संवाद आहे, जो संपर्क आहे तो कायम राहील. दोन हजार आठच्या हल्ल्यानंतर पुढे सहा वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेवर होतं, परंतु या सहा वर्षाच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी ज्या ज्या घोषणा केल्या त्यापैकी काहीही झालं नाही. आणि हे सरकार जेव्हा विसर्जित झालं तेव्हा तर पृथ्वीराज चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. म्हणजे सत्तेची संपूर्ण सूत्र पृथ्वीराज चव्हाण यांच्या हाती होती, परंतु त्यांनी सुद्धा कोणतीही हालचाल केली नाही. आणि हे जे नाकारते लोक आहेत यांनी त्यांच्या सत्ता काळामध्ये काही केलं नाही. एकतर पोलिसांना सुसज्ज केलं नाही, सुरक्षा यंत्रणांना सुसज्ज केलं नाही, पाकिस्तानला कोणत्याही प्रकारचं प्रत्युत्तर दिलं नाही. ते लोक आज कोणत्या अधिकाराने भाजपच्या सरकारला जाब विचारतायत? पाकिस्तान जेव्हा भारताला आणि भारतीयांना रक्तबंबाळ करत होता तेव्हा केंद्रात बसलेले काँग्रेसचे नेते नेमकं काय करत होते? निष्फळ चर्चा करत होते, कोरडा निषेध नोंदवत होते. म्हणजे सत्तेवर बसून जे जे नपुंसक धंदे यांना करता येतील ते ते धंदे हे लोक करत होते. ही मंडळी फक्त इथे थांबली नाहीत. दहशतवाद्यांना मिठ्या मारण्याचं काम सुरू होतं. यासिन मलिक ज्याने एअरफोर्सच्या चार जवानांचं रक्त सांडलं, त्यांची हत्या केली, त्याची गळाभेट कोणी घेतली? पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. हुरियत कॉन्फरन्स नावाचं एक प्रकरण युपीएच्या काळामध्ये जोरात होतं. पाकिस्तानशी वाटाघाटी करण्यासाठी मध्ये दलाल म्हणून या हुरियत कॉन्फरन्सचा वापर काँग्रेसचं सरकार करत होतं. दोन हजार चौदा नंतर या हुरियत कॉन्फरन्सचं नाव सुद्धा लोकांनी कमीच ऐकलं. ही हुरियत कॉन्फरन्स साफ झाली. मोदींनी या हुरियत कॉन्फरन्सला दफन करून टाकलं. या हुरियतच्या नेत्यांची वटवट मोदी सरकारच्या काळात तरी पूर्णपणे बंद झालेली दिसते. या हुरियतला डोक्यावर घेण्याचं काम याच काँग्रेसवाल्यांनी केलं होतं, ज्यांचा एजेंडा पूर्णपणे फुटीरवादी होता, जे जम्मू काश्मीरला आझाद काश्मीर म्हणत होते. ज्या काळामध्ये सुरक्षा दलांवर दगडफेक करण्याची हिंमत दहशतवादी करत होते, दंगेखोर करत होते, सुरक्षा दलांचं रक्त सांडलं जात होतं, भारतीयांचं रक्त सांडलं जात होतं, त्या काळामध्ये जर काँग्रेसच्या नेत्यांनी काही पुरुषार्थ दाखवला असता, आपला नपुंसकपणा थोडा जर बाजूला ठेवला असता, तर आज त्यांना निश्चितपणे तोंड उचकटण्याचा अधिकार होता. परंतु तेव्हा जर तुम्ही गप्पा बसलात तर आज तुमची वटवट कशाला चाललेली आहे? ज्या दहशतवाद्यांना ठेचायला हवं होतं त्यांना कुरवाळण्याचं काम काँग्रेसच्या सरकारने केलं. हुरियतसारखे फुटीर गट ज्यांना दफन करण्याची गरज होती त्यांच्याबरोबर काँग्रेस नेत्यांची चुंबाचुंबी सुरू होती. पाकिस्तानच्या गळ्यात गळे घालण्याचं काम सुरू होतं आणि हे सुरू होतं फक्त अल्पसंख्याकांच्या मतांसाठी. पाकिस्तानला जर विरोध केला तर देशातील अल्पसंख्याक दुखावला जाईल या मानसिकतेपोटी हे सगळे चाळे करण्यात आले. अमन की आशा नावाचा एक प्रयोग भारत आणि पाकिस्तानच्या संयुक्त विद्यमाने दोन्ही ठिकाणी चालला होता. दोन्ही देशाच्या जनतेमध्ये भाईचारा निर्माण करायचा, दोन्ही देशांच्या जनतेमध्ये प्रेम संबंध वाढवायचे. म्हणजे एका बाजूला तुम्ही भारतामध्ये खुनाची होळी खेळा, परंतु आम्ही मात्र प्रेमाची नाटकं करत राहणार, अमन की आशाच्या नावाने मेणबत्त्या जळवत राहणार. हे असे प्रकार या काँग्रेस नेत्यांच्या काळात झाले आणि तेच काँग्रेस नेते आज मोदी सरकारला शिकवण्याचा प्रयत्न करतायत. अल्पसंख्याक मतांची नशा यांना इतकी झाली होती की पाकिस्तानचा निषेध करायचं सोडून केंद्र सरकारला घेरण्याचा प्रयत्न ही मंडळी सातत्याने करत होती. पुलवामा हल्ल्यानंतर केंद्र सरकारवर झोड उठवली इथपर्यंत ठीक आहे, परंतु पुलवामा हल्ला हा मोदींनीच घडवला अशा प्रकारचा प्रचार काँग्रेसने केला. म्हणजे एका प्रकारे पाकिस्तानला क्लीन चिट दिली.
दहशतवादी हल्ल्यांच्या नंतर पाकिस्तानला क्लीन चिट देऊन केंद्र सरकारला घेरायचं हे कार्यक्रम काँग्रेसने वारंवार केले आणि याचं कारण फक्त एकमेव होतं, अल्पसंख्याकांची मतं. मोदींना जर विरोध केला तर अल्पसंख्याक आपल्याकडे खूप प्रेमाने बघायला लागतील आणि आपल्या पदरामध्ये भरभरून मतदान करतील, या गैरसमजापोटी काँग्रेसने हे सगळे चाळे केले आणि हे चाळे अजूनही थांबलेले नाही आहेत. अजूनही अल्पसंख्याक मतांसाठी दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानला डोळा मारण्याचा कार्यक्रम काँग्रेसने जारी ठेवलेला आहे. पुलवामा हल्ला करून पाकिस्तानने आपल्या सैनिकांचा बळी घेतला आणि या हल्ल्याचं पितृत्व पाकिस्तानच्या अनेक नेत्यांनी जाहीरपणे स्वीकारलं, पाकिस्तानच्या लष्करशहानी स्वीकारलं, परंतु तरीसुद्धा या हल्ल्याचं खापर मोदींच्या डोक्यावर फोडण्याचा प्रयत्न झाला. काँग्रेसच्या या सगळ्या ज्या कारवाया आहेत त्या देशद्रोही कृत्य या सदरामध्ये मोडणारे आहेत. जनतेने या लोकांना सत्तेवरून उचलून फेकून दिलं, अक्षरशः कॉलरला धरून उचलून फेकून दिलं, तरीसुद्धा या लोकांना अजून लक्षात येत नाहीये की जनता आपला प्रचंड द्वेष करते. ही जी वक्तव्य आहेत त्या वक्तव्यांचं स्वागत जनतेकडून अजिबात होत नाहीये आणि या वक्तव्यांवर जनता दूरदूरपर्यंत विश्वास ठेवत नाहीये. पक्ष कोणताही असो, पक्षाचा जो सर्वोच्च नेता असतो तो कार्यक्षम असावा, बुद्धिमान असावा अशा प्रकारची अपेक्षा असते, परंतु हे निकष काँग्रेसमध्ये लावले जात नाहीत. काँग्रेसचे सर्वोच्च नेते कोण? मल्लिकार्जुन खरगे हे अध्यक्ष असले तरी ते नाममात्र आहेत. खरे नेते सोनिया गांधी आणि राहुल गांधी. त्यांच्याकडे जर कार्यक्षमता नसेल, त्यांच्याकडे जर बुद्धिमत्ता नसेल तर मग पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारख्या लोकांकडून अपेक्षा का करा? कधी काळी प्रकाश झोतात असलेले राजकीय नेते जेव्हा राजकारणामध्ये अप्रासंगिक होतात तेव्हा त्यांचं दुःख समजून घेण्याची गरज असते. पृथ्वीराज चव्हाण यांचं दुःख नेमकं तेच आहे. राज्याच्या राजकारणात किंमत नाहीये, केंद्रात सुद्धा कोण विचारत नाही आणि त्याच्यामुळे प्रकाश झोत स्वतःकडे वळून घेण्यासाठी त्यांच्या खटपटी लटपटी चाललेल्या असतात. म्हातारी झालेली नटी आणि भंगारात गेलेला नेता यांचं दुःख सारखंच असतं. दोघांकडे कोणीही ढुंकून बघत नसतं. ही मंडळी प्रकाश झोतापासून दूर गेलेली असतात आणि त्यामुळे कॅमेऱ्याचा फोकस स्वतःकडे वळावा म्हणून चित्र विचित्र नाटकं करत असतात. चव्हाण यांचं नेमकं तेच चाललेलं दिसतंय. प्रकाश झोत स्वतःकडे वळून घेण्यासाठी ते खळबळजनक वक्तव्य करतायत. अशा प्रकारची वक्तव्य त्यांनी Operation Sindoor च्या संदर्भात केली. एकोणीस डिसेंबर नंतर केंद्रामध्ये तख्तापालट होईल, नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान राहणार नाहीत, एखादा Marathi माणूस देशाचा पंतप्रधान होईल, अशा प्रकारचं भाकीत चव्हाण यांनी केलेलं आहे. आणि हे भाकीत सुद्धा अशाच खटपटी लटपटीचा एक भाग आहे. जर एकोणीस डिसेंबर नंतर देशामध्ये तख्तापालट झाला नाही, एखादा Marathi माणूस देशाचा पंतप्रधान झाला नाही, तर हे धरून चाला की पृथ्वीराज चव्हाण यांच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि त्यांची याच्या पुढची जी वक्तव्य आहेत त्याला फार गांभीर्याने घेण्याची गरज नाहीये. या व्हिडिओमध्ये तुर्तास थांबतोय. माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये नेहमीप्रमाणे व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि News डंकासोबत बीस Danka सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.